महापुराच्या केला काय हो?
हो.
हा.
हो ना.
आता ते कोणा कोणाला, कोणा कोणाला द्यायचं ते? मग तुम्हाला आता कळालं का? ह्या लेकराला नाहीत म्हणे तुम्ही. बंद कर ते, बंद कर. उठलं की घरी, उठलं की घरी. कर बंद. त्या बघा, त्या बघा. तुला चहा पुरला कर बघू दे.
उठलं ना सगळं ते.
बघू दे. मा लेकराला चहा उलसक दिलाय का तुम्ही? सिंग तुला उलसक चहा दिला ना त्यांनी. मला आणलाय बाय ते, आण इकडं.
हा.
कसली पोरगी खायची.
लईच काढून घ्यायची कसं.
गेम करायची काय?
बापाच्या जीवावर उड्या मारायला लागली.
तर कुत्री निकडं पार्लेची.
पार्लेची ट्रक.
हो.
उतरा, उतरा.
लेकीसाठी माझ्या पार्लेची टरक आणीन मी.
हा.
नाद करू नको मला.
नुसतं पोस्टर माझा एक बी पारली नाही. तुम्ही विचारलं काय? पार्लीची टरक आहे, आणली ना.
ऐकलं का? मालक, होय, मच्छी फ्राय बनवली आणि चिकन फ्राय बनवले मी. मच्छी फ्राय बनवली आणि चिकन फ्राय बनवलं मी. Chicken fry, chicken fry बघा.
थोडा रस करून थोडा.
रस करू?
मी थोडा म्हणलं ते तो काय सगळं गट केलं ना.
मला वाटलं.
बा, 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 बा.
कसं खायचं काय शिजायचं ते? हा, धरा.
काय करू?
पाणी घ्या. थोडासा रसा वाढवते ना अजून.
कुठल्या संपल्या का सगळ्या?
खल्लास.
काय माणसं आहेत रे तुम्ही?
हे स्वयंपाक चुलीवरला असाच असतो. चूल सांगत नाही किती खाते लाकडं म्हणून. कशी झाली भाजी? नाद करायचा नाही भाजीचा नाद. लेटस, लेटस.
मला बघू दे लाकडं.
हो? तुम्ही किती खाता ना त्यातली भाजी?
बस रे बाबा.
बस.
बस, बस, बस.
बघा की आधी तर.
अजून संध्याकाळी दुसरी भाजी बनणार आहे. दुसरी रस्ती बनायची तर मग.
दुसरी आणि तिसरी, दुसरी तर जाऊ द्या, इकडला पण हा ये बघा आता समोरच समोर.
नावा बरं जा, उपाय त्याला खाना खायला. लय भूक लागली. माणूस अशा खोर असतं ना, मटण खायचं म्हणून आताची उपाशी राहिली, पोटात नुसतं बडबड व्हायली.
जाळा वाजा.
तूच लाव बाबा, मला काय करत नाही.
लाकूड देतो म्हणलात ना? द्या मग. दे.
कसलं दिसायला सरजा?
हम्म.
पुरतं का सगळ्याला कलर?
सगळ्याला पूर्ण उरतोय.
सगळ्याला पूर्ण उरून.
झाला आता हे राहिला, शेंद्री राहिला, शेंद्री झालंच पुन्हा ह्याचं. दे हा, हलवू नको मुडको.
आणि ते काय करेल? ते कसं दिसायला हो?
अरे दे हा, हं? मग कलर राहायचा
त्याला दादा खायचं बघायला लागलाय खायचं. ते कलराचं ते हे झाले ना, कसं दिसायला कडकल्यावानी.
काय कसं पडकन कसं
ते पातळ असल्यावानी सध्या ते पातळ असून बी तुम्ही ते हे केलं नाही.
तिथं ते शिंगाला खपले आले ते खा घासले आता मग.
असं झालं काय?
आता एक कलर राहिलाय, कामच झालं. बरोबर चाल थोडं पटकन होईल जरा.
धरा लागतो काय? ऐ, गप उभा राहिले.
लईच लागला मोठं हलवायला.
काय नाही खायला तुला मायापाशी.
जरा पटापटा होईल जरा.
ते वळवळच करीत नाही.
नाही, इकडे तिकडे करतो ताट आहे.
हे असं दुसरं दुसरं निघल्यावानी झालंय.
अरे ते मी घासलंय ना.
त्याला वाळायला लय टाइम लागतो काय?
आता सोडायचेच नाहीत सुतोळ्या.
हा,
सुतोळ्या सोडले की इकडे तिकडे पळतो उन्हाने. मग ह्याच्यात त्याच्यात ह्याच्यात त्याच्यात मिक्स होते.
म्हणजे कलर होणार आणि पातळ होते का?
सोडायचेच नाहीत आता दोऱ्या. दोऱ्या पार संध्याकाळी सोडायच्या.
आता ते बसलेले त्यांना लावणार आहेत का त्या उभा राहिलेल्या त्याला?
त्यांची शिंग करायचीत ना.
मग कोण करते शिंग?
बघून आता ते कोण करतंय म्हणा, त्यांना आणतो बोलवून. पुन्हा मग ते कलर निघायचा. त्यांची शिंग आता 2-3 वर्ष झाले केले नाहीत.
माहिती पाहिजे कोण करते शिंग तर.
आणि सगळी माहिती होती जरा असं फिरी जरा.
हा.
बस, बस. बरं, बरं.
राजा, मी तुला जसं सांगन तसं तो फिरायचं.
हो.
इकडं मुंडकं कर, इकडं मुंडकं कर, असं मुंडकं धर.
तिने उड्या मार म्हणलं की उड्या मार. अरे मालकाच्या डोक्यात घाल.
मालकाच्या डोक्यात शिंग लागू देऊ नको. तर चटक चटक असं नसेल बाबा, असं प्लेन कसा कलर दिसाय पाहिजे.
दिलेलं की
कसा वादा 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 उड्या मारल्यावानी. ए, मला चाटू नको ना, बुकी घालीन.
तसं करायला म्हणून तर धर म्हणलं ना तुला.
ते तुम्हाला बी चाटायला होता का? मालकाला चाटीतच आहे ते. मालक लय घाण होते तर मी घाण होत नाही, माहिती का? <laughs> मालक घाण होते जास्त, त्या मालकाला चाटी जाय, मला चाटी जाऊ नको. काय का नाही, त्या मालकाला चाटी जाय, मला चाटी जाऊ नको.
हम्म.
पट्टा पडलाय म्हणून तुला नटवायला लागलेत.
पट्टा पडला नसता तुला नटवलं नसतं.
हा, नाही, मुकदमाचा जर फेरा फिरला ना की तुमचा कलर लगेच निघून जातो. दुसऱ्या कारखान्याला नेलं की, दुसऱ्या कारखान्याला नेलं की लगेच फेरा फिरून जाते, लगेच निघून जाते कलर. फक्त मुकदमाचा फेरा फिरून आहे. मुकदम म्हणला का नाही तुम्हाला सुट्टी नाही, चलो
दिल्ली चलो दिल्ली.
चलो म्हणलं की लगेच निघायचं. कळालं काय?
बरोबर. पिल्ल्यांना तर कसं आहे रे, नाव ठेवायला नंबर काय बघतो माणूस करायला ते गेलं हौसानं.
हा, लय भारी लावला की.
वाट लागली ना.
काय गरज आहे का माझ्यावर लक्ष द्यायची? हा,
तेवढ्यामुळेच गदळ दिसते.
आता ते पांढरा चटा मारायचा वरून पुन्हा.
तसंच करायला लागेल. राहू दे, राहू दे, काय करू.
अजून एकदा, अजून एकदा.
हा?
अजून एकदा.
आताच मला काही करू नको.
हे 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 नाही, बरं दिसायली.
हा.
ते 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 ते. घे तेवढं थोडं पुसून. बया बेकार दिसते मग कलर लावायचा कशाला? डाग बी नाही पडला पाहिजे, पट्ट्याला पट्टात दिसला पाहिजे.
किती दादा, पांढरा लावा कलर.
कारखाना चालू झाल्यापासून आम्ही एका ताटात खायला आम्हाला भेटलंच नाही बाबा. आता कारखान्याला पटा पडला, आम्ही दोघं एका ताटात खायला.
त्या दिवशी पोहे कोणी एका ताटात खाल्ले.
ते भाकर बी नाहीच घ्यायची का? हे भाकर दे दुसरी.
काढून मला त्याच्यावर पिलीटी धुतले नाहीत म्हणून म्हणा की. पिलेटी धुत नाही, काय नाही, भांडी बी घासत नाही.
माझ्या ताटात माझ्या ताटात लय दिवस झालं खाल्लं नाही म्हणून बायको माझी खराब झाली.
<laughs> लईच खराब झाली इकडे, वाहून गेली.
हो ना. हा.
पप्पान काम आहे बा.
संगीत सारखीच झाली.
<laughs> काय झालं आता? तुला दिसत नाही खराब झाली तुम्ही माय? हाव.
कोणाला दिसत नाही खराब झालेली, फक्त तुम्हाला एकट्याला दिसते, माहिती का मग?
हा, त्याच्याने मी ताटात खाऊ घालावं लागलो. अजून 2-4 किलो भाजी तर भाजी खरा गोळ्या बी आणल्या का?
वजन कमी करायला गेलं की वाढत.
हे वजन वाढायच्या गोळ्या का कमी करायच्या आहेत रे?
होय?
हं?
दोन्ही पण.
पिताच्या गोळ्या आहेत.
खलास व्हायच्या गोळ्या खात्या, पण काय खलास व्हाय नाही.
काय म्हणू नका, बोलू नका.
काय
ठेस लागली तरी बी आपलं सारखं सुरू तीच.
काय म्हणलं मी आता?
काय म्हणू नका.
काय म्हणले?
खा भाकर ताटात. मी तुमच्या भाकर खायली म्हणून मी वाळायली नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही वाळायलात म्हणून तुम्हाला ताटात घेऊन खायली, तुम्ही ढवरं व्हावं म्हणून. खात जा भाकर, उलसट खातात आणि पळतात.
असं आहे होय, असं आहे होय. जरा पटाकन सोड मग हात अडकलीत गोपीला. पलीकडे सरक रे.
माझी जागा सोडली.
आता जमलं. शेंगा चांगल्या लागायला काय? त्याला तर येडत लागले, त्या बैल पळायचं येडत लागले त्याला.
असंच असं ना.
सारखं राऊंडचे पिक्चर बघत येडी त्या पाठीवर नाही.
हम्म.
हम्म.
पोरगी बकरी घेऊन चाललेली टकोऱ्या.
हा, टकोऱ्या नीट तिथं.
असं आहे होय. पण मी म्हणलं त्या पिकअपवर ते फाटी ह्याचा त्या शर्यतीच्या बैलाचा फोटो आहे म्हणून.
ती बी आडवी बकेट.
भाकर खातात वाटा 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 कवर बडबड करतात, खायला अंगाला लागतं ना. गपचूप खात जा भाकर.
तर बघ ते तू ह्याच्यासाठी बसलीस होय मला दाब द्यायला. तुझं तू घे दुसरं खाय. मग पाणी दे.
ती म्हणली ना, तुमचं तुमचं करून खा.
हम्म.
वांदे होते ना वांदे.
पप्पा ना बाबा काड्या बिड्या पडल्यामुळे
हम्म.
गेम केला.
हम्म, ताटात जाईल.
90 शँटी.
इकडे घे.
बडबड करायला.
अरे मला मी बिर्याणी भात अंडा भात केला तर आम्हाला येत पळी सुद्धा ठेवली ना ती.
बघ, 100% दारू पिली बाबा.
बोल नव्हतं
चटच खाऊन टाकली नाही मी वस्तू.
रटात घालीन बघ.
लय चांगली झाली, लय चांगली झाली. तुला रटत घालीन बघ.
आंघोळ केलीस का बा?
हा? मी नाही केली आम्ही.
फारच नाही लागलं इकडे तिकडे. काम झाल्यावर तरी <laughs> काम झाल्यावर तरी बी माणसाने सकाळ सकाळ उठून आंघोळ फिंगोळ करून हिंडलं पाहिजे इकडे तिकडे.
बैलाला पाणी प्यायला नाही, मी आंघोळ केला, बैल काय प्यायचे?
ड्रामाचा बुडवीन बघ.
मी आणीन ना कुठून बी पाणी, तुला काय करायचं आहे त्याचं?
मला आणायला लावतो तो.
नंतर टाकीत बुडवीन.
तू कर ना आंघोळ तुझं तू.
टाकीला एवढं मोठं पाणी ते नाही.
बघा, म्हणलं होतं तुम्हाला नग जायचं आपल्याला कुठं, तर मला मला चल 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 अंकल येऊन फिरून येऊन जाऊन. मला अंकलीला फिरून येईल. बघा, माझ्या लेकरांनी धार काढली या. काढली का?
काढले ना.
लेकरू मग कसं काम करताय, म्हशीचं दूध काढताय. त्याच्यामुळे तर म्हणते मला हुंड्यामध्ये ते ही द्या, वगार द्या, आवडीचं दूध काढी पिया
दीदीला दीदीला का?
हुंड्यामध्ये मी शेणाचा ढीग साशविलाय, तो द्यायचा आहे.
हं.
बघा, ऐकलं का काय म्हणतोय भाऊ तिचा? हा.
हुंड्यामध्ये शेणाचा ढीग साठवलाय, द्यायचा.
लेकराला माया शियानाचा ढीग द्यायचा आहे म्हणा.
लेकरू माझं लय काम करते.
काढलं का नाही? काढली का नाही धार माया लेकराने?
लेकरू माझं लय काम करतंय. बघ ना, चहा करायला काय करायला, चहा करायला भात करायला?
काय करली बाय? खिचडी टाकली, भात टाकलाय, भात भात.
भात टाकलाय.
भात टाकलाय भात. अरे बाय, हे दूध टाकायचं.
<coughs> तुला म्हणलं होतं गॅस आण.
अरे.
लेकराचे डोळे सुजले का नाही बघ बरं धुरानं.
धुरण डोळे सुजले बघ तिथे, इकडे बघ तिथे डोळे. अहो मा तिचे डोळे असलेत ना खाऊन पिऊन टपऱ्याचे टपऱ्या.
कसले?
असले खाऊन पिऊन टपऱ्याचे टपऱ्या डोळे तिचे. खाता पिताचे डोळे, खायचे पियचे डोळे ते. खायचे पियचे डोळे ते.
जसे माईचे आहेत तसेच लेकीचे आहेत ते को.
मग डोळे बघा ना केवढे येत. तुमच्या लिकीचा डोळा सध्या दिसत नाही, तुमच्यावर गेले तुमचे डोळे. तुमचे डोळे, माझे डोळे माझ्या लेकाचे, माझ्या लेख आहे बघा माझ्या डोळ्यावर. बघा तिकडे तिकडे बघा. माझा लेख आहे माझ्यावर डोळ्यासाठी. आणि तुमची लेख तुमच्यावर गेली या डोळ्याला.
तुला राग तुला राग आला की मला भेव वाटतंय तुझ्या डोळ्याचं.
हे वाटतंय तुम्हाला?
हा, टापऱ्याचे टापरे आयला म्हणतो हाय बाबा.
लयच भेटत तुम्ही. काय करावं तुमच्या भेण्याला? तुम्हाला मला राग आला की मीच पळून जाते.
<laughs>
हा ना इकडे.
धर. काय बोल.
किती भ्या वाटते तुम्हाला बघू द्या.
हो ना, थरथर अंग पाय कापताय.
आरडू का मोठ्याने आरडू? मोठ्याने आरडू का?
दोन इंजेक्शन घेऊन आले माहिती का?
दीदी म्हणते बाय मम्मी तुम्ही कुठे गेला होतात?
काय करावा, माणसाला काटा जर टोचला तर मग आरडतोय बोंबलतोय माणूस.
अं?
आणि एवढी मोठी सुई वाचकून गोसते तरी आरडत नाही माणूस. आयो.
ए धिंगाणा.
अगं मायो, लय दुखायलेत रे म्हणे इंजेक्शन.
बघा ते सर्जा कसा बसलाय उगा. म्हणलं असं ना आता 2 दिवस झाले कुठं कसे काय घेऊन जायना तर आता ह्याचा त्याचा ताटवा तरी कवा निघतोय काय माहिती.
कस काय घ्यायना
झालं ना आता 2 दिवस झालं तरी त्याचा ताटवाच निघाना गेला.
असं विश्रांती लय वेळ माणसाचं शरीर जर काम असलं की ते चालून चालून मोकळं होतं. आता एका जागेवर ते 2-3 दिवस पाय दांडरत येत ना.
हं, हं, हं. गावाकडे गेल्यावर पुन्हा
आता एकदा गाडीत बसून एकदा 12 तास गाडीत राहिली.
दुसऱ्या कारखान्याला जायचं म्हणा.
ए, कोणाला जायची जाते सोन्या कोण्या जावर घेऊन.
आपण दोघ जण जाऊ दुसऱ्या कारखान्याला. आपलं गावाकडं गावाकडं म्हणायचं होतं मला. <laughs> गावाकडं गावाकडं वाला.
घर आहे ना बाबा एवढं मोठं.
माहिती का?
हा.
इकडे बघ.
गाडी असू दे.
अरे वाड कुठे संगम आपलं? तिकडंच का ठेवलंय? हा कोणी चलत चलत उचकीन ना. हा टाका एक एक भेळा टाका ना ताजा बायलाला.
गाडी सोडली की लगेच पाजा पसार झाला.
एखादा भेळा सुद्धा सोडला ना संगम तो.
भेळे मापायचे.
म्या मापून घेतले तर काही मापायची गरज नाही.
मापायची भेळे मग बोलायचं वाडा टाकला.
सोडले होते, भेळ सोडले होते ना त्याला.
आवडी पुढे एवढे आवडी पुढं अरे हे नाही टिपूर राहिलं नाही.
आवडी.
बघ ना आवडी माझी कशी बघाली. आवडे आवडे तुला वाड टाकलं होतं का?
बरं तू सांगा केक.
आवडे नव्हतं टाकलं. कुठं वाड? वाड कुठं आहे? वाड त्या का बैलगाडीत वाड आहे म्हणून दाखवायली आवडी. आवडे वाड कुठं आहे? वाड वाड कुठे ग?
बैलगाडी.
वाड एकदा दाखव बरं मानाने तिकडं मुंडकं करून दाखव बरं. हा तेव्हा का ते कान तिकडं करली तेव्हा का तेव्हा का ऐका तिकडं वाड आहे म्हणती. <laughs> टाका टाक रे टाक तिला वाड पळ.
टाक नाही मला.
टाक रे टाक रे टाक. दुधाचा चहा सध्या करून नाही आला देऊ देणार नाही पुन्हा. टाक टाक.
सगळा कलर ह्याला लावलाय.
लावू दे लावू दे.
ए बाय भाताला ते झाकून ठेवा, लय काळ जर बघून करू नका.